जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या गावामध्ये कोणाला सौर कृषी पंप भेटलेला आहे तर कोणाला कोणत्या कंपनीचा सौर कृषी पंप निवडलेला आहे, किती एच पीचा निवडलेला आहे आणि कोणाच्या शेतामध्ये पंप हा इन्स्टॉल झालेला आहे, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला जर आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर उद्या तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब हे करावं लागणार आहे, कारण तुमच्याकडे जर सौर कृषी पंप असेल तर तुमच्या सौर कृषी पंपाला आज ना उद्या dry run detected, output open circuit किंवा ओव्हर करंट डिटेक्टेड असे हे फॉल्ट येणार आहेत आणि हे फॉल्ट आल्यानंतर तुम्ही यूट्यूबवर सर्च करणार आहेत आणि परत एकदा आपला व्हिडिओ बघणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा जर सोलर जर प्रॉब्लेम जर आला तर आपले व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहण्यासाठी उप उपयोगी पडणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर आपल्या गावामध्ये कोणाला सौर कृषी पंप हा इन्स्टॉल झाले हे जर माहिती बघायची असेल तर तुम्ही एक क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. कुठलाही तुम्ही ब्राउझर ओपन करा. एक लिंक दिलेली आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, एक लिंक दिली लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ती माहिती बघू शकता. तर ती माहिती बघण्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे आणि त्या लिंक दिलेल्या लिंकवर तुम्ही जाऊन एक वेबसाईटवर गेल्यानंतर तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होणार आहे. त्याच्यानंतर काही सूचना दिलेल्या आहेत, ती वाचून इथं ती सूचना एकदा काढून टाकायची आहे, त्याच्यावर बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता पब्लिक इन्फॉर्मेशन याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं बघू शकता चेंज बेनिफिशियरी लिस्ट याच्यावर तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर नवीन एक पेज ओपन होणार आहे. इथे आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे, जे तुमचं राज्य असेल ते आपलं महाराष्ट्र, इथं महाराष्ट्र निवडून घेतो. त्याच्यानंतर इथं डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचा आहे, तुमचा जो जिल्हा असेल तो निवडून घ्यायचा आहे आणि जो पंप आहे ती एक एक एच पी का दोन एच पी का तीन का ऑलवर ठेवायचं असलं तर ऑलवर ठेवा. मी सध्या ऑलवर ठेवतो. ऑलवर ठेवल्यानंतर इथं बघू शकता गो या बटनावरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडं तुमच्यासमोर एक वेट करावं लागणार आहे आणि वेट केल्यानंतर तुम्हाला एक नवीन पेज ओपन होणार आहे आणि ते पेज आपले जे जिल्हा आहे त्या जिल्ह्याचे जेवढे आपल्या पंप आहेत तेवढ्या पंपाची लिस्ट या याच्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. जर तुम्हाला जर वैयक्तिक स्वतःचं जर बघायचं असेल किंवा वैयक्तिक एका शेतकऱ्याचं जर बघायचं असेल तर सर्च या बटनावर तुम्हाला जायचं आहे. सर्च बटनावर केल्यानंतर शेतकऱ्याचे नाव तुम्हाला सर्च करायचं आहे किंवा आपल्या गावाचं जर तुम्हाला जर अख्ख्या गावाचं बघायचं जर असेल तर इथं तुमचं गाव एकदा तुम्हाला सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर तुमच्या जेवढ्या गावा गावामध्ये पंप इन्स्टॉल झाले ते ते पंपाची इथं सर्व डिटेल इथं दिसणार आहे. इथं application M K I D दिसणार आहे, शेतकऱ्याचे नाव दिसणार आहे, त्याच्यानंतर पंप कोणत्या कंपनीचा निवडला आहे तो दिसणार आहे, डिस्ट्रिक्ट आहे, तालुका कोणत्या गावामध्ये आहे, त्याच्यानंतर पंप कोणत्या साली तुमचा इन्स्टॉल झाला आहे ते, आणि नंतर पंपाची कॅपॅसिटी आहे, त्याच्यानंतर पंप टाईप कसा आहे, ए सी का डी सी, त्याच्यानंतर पंप कॅटेगरी वॉटर फीड आहे, नंतर पंप टाईप दिसणार आहे, सबमर्सिबल आहे का सरफेस पंप आहे का कोणता पंप आहे, इथं तुम्हाला संपूर्ण माहिती दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावामधील कोणाला सौर कृषी पंप भेटलेला आहे याची यादी पाहू शकता. व्हिडिओमधली माहिती जर आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.